नमस्कार, मी विजय देशपांडे, समर्थ परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेचा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो. आमच्या मंगळवार पेठ परिसरामध्ये पूर्वी मंगळवार पेठ पोस्ट ऑफिस या नावाचं पोस्ट ऑफिस होतं. त्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून त्या 4 किलोमीटर परिसरातील नागरिकांचे दैनंदिन पोस्टाचे जे प्रश्न होते ते व्यवस्थित सोडवले जात होते. नागरिक सुखी होते. त्यांच्या जवळपास ही सोय असल्यामुळे त्यांना त्या सोयीसवलती मिळत होत्या. परंतु काही कारणांनी हे पोस्ट ऑफिस हे दूर सातारा शहर पोस्ट ऑफिसची जिथे इमारत आहे त्याच्यामध्ये, त्या इमारतीमध्ये एक दोन खोल्यामध्ये हे ऑफिस हलवलं गेलं आणि तिथे ते काम चालल्यामुळे त्या भागातील लोकांना फार इकडे दूरवर यायला लागलं आणि त्याच्या समस्या वाढल्या, त्यांचे त्रास वाढले. म्हणून नागरिकांनी एक प्रस्ताव सादर केलेला होता. पण त्या अनुषंगाने त्या वेळेमध्ये मंगळवार तळ्याच्या समोर सिटी सर्वे नंबर 195 ही जागा नगरपालिकेच्या मालकीची होती आणि त्या जागेवर नगरपालिकेने आमदार फंडातून 2 मजली इमारत बांधली आणि जो वरती जो वरचा मजला होता त्या हॉलमध्ये अभयसिंग महाराजांच्या नावाने वाचनालय सुरू केलं आणि खालचा 31.75 चौरस मीटरचा जो भाग होता तो भाग मंगळवार पेठ पोस्ट ऑफिसला देण्यासाठी त्यांनी ठराव केला. आणि तो ठराव असा केला की सदरची जागा ही मंगळवार पेठ पोस्ट ऑफिसला सामान्य जनतेसाठी वापरात येण्यासाठी ही जागा विनामूल्य किंवा नाममात्र भाड्याने देण्यात यावी असा ठराव केला. ते ठराव केल्यानंतर त्या काही त्याचा पुन्हा आम्ही पाठपुरावा केला, त्या ठरावाची अंमलबजावणी होईना म्हणून नागरिक हे आपलं उदयनराजे भोसलेंच्याकडे गेले. उदयनराजे भोसलेंनी ज्यावेळेला त्यांना हे कळलं की हे जे मंगळवारपेठ पोस्ट ऑफिस आहे हे बंद होतं आहे असा निर्णय घेताना ते काहीतरी लवासाला ट्रान्सपोर्ट असं काहीतरी हे केलं. त्यावेळेला उदयन महाराजांनी पोस्ट मास्टर जनरल मुंबई आणि गुरुदास कामत तत्कालीन केंद्रीय दळणवळण मंत्री या क्षणास ही बाब आणली आणि ही जी प्रक्रिया जी होती बंद करण्याची तूर्त थांबली गेली. परंतु हे ठरावाप्रमाणे तिथे काही पोस्ट ऑफिसला म्हणून पुन्हा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर नगरपालिकेने ही जागा 99 वर्षाच्या कराराने देण्यासाठी प्रधान सचिव नगरविकास मंत्रालय यांच्याकडे प्रस्ताव पाठवला आणि मंजुरीसाठी विनंती केली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनीसुद्धा हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला, प्रधान सचिव यांच्याकडे. त्यात त्यांनी क्लिअर म्हणलं आहे की ही जागा नाममात्र भाड्याने किंवा विनामूल्य भाड्याने 99 वर्षाच्या कराराने देण्यासाठी आम्ही शिफारस करत आहोत. हे झाल्यानंतर तरीसुद्धा त्याच्यावर काही कार्यवाही होईना, म्हणून खुद्द शिवेंद्रराजेंनी नगरपालिकेला लिहिलं की हा ठराव होऊनसुद्धा या जागेची अंमलबजावणी होत नाही, हे नागरिकांच्यासाठी ताबडतोब इथे या इमारतीमध्ये पोस्ट ऑफिस आलं पाहिजे, म्हणून त्यांनी लेखी कळवलं. इतकं होऊनही आज 15 वर्ष झाली ती जागा धूळ खात पडून आहे आणि त्या याच्यासाठी ज्यावेळेला आम्ही पाठपुरावा करतोय की ही जागा का इथे येत नाही, तितके सगळे धडपडत आहेत, म्हणजे दोन्ही आमदार आहेत, खासदार आहेत, हे धडपडत आहेत, तरीसुद्धा यश काय येत नाही, कुठे पाणी मुरतं आहे. पण ते आम्हाला साधारण याच्यात ते कोणीतरी याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट आहे की ती जागा स्वतःच्या वैयक्तिक याच्यामध्ये खिशामध्ये घालण्याचा तो प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यासाठी ही मंडळी उचापतखोर जे काही उचापती करतायत, पोस्ट ऑफिसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे जात आहेत आणि त्यांच्याकडनं हे पोस्ट ऑफिस सातारा शहरामध्ये मर्ज करण्याचा घाट घालण्याचा प्रयत्न चालला आहे. इतकंही करून मग आम्ही ज्यावेळेला कालच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोकशाही दिनामध्ये आपण आता ही बाब आणूया म्हणून आम्ही हे केली, पण त्यांच्या सूचनेनुसार 27 तारखेला तहसीलदार यांच्याकडे तालुका लोकशाही दिनामध्ये ही आम्ही बाब मांडणार आहोत आणि त्यांना सगळे कागदपत्र, मी जे आत्ता बोलतो आहे हे सगळे कागदोपत्री पुरावे आहेत. 29 वेळाला हे पत्रव्यवहार झालेले आहेत आणि असं असताना हे काही होत नाही. आणि या याच्यामध्ये लोकशाही दिनामध्ये हे जर काही झालं नाही, आमची याचा हे पुन्हा आम्ही दोघांच्याकडे जाणार आहोत, कोणी कसंही करा, पण ही पोस्ट ऑफिसला ही जागा कुठल्या प्रकारे हस्तांतर करण्याची प्रक्रिया पूर्ण करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एकदा नाममात्र भाडं म्हणताय, विनामूल्य भाडं म्हणताय, ठराव करताय आणि ठराव करून पुन्हा खाली तुम्ही त्रिसदस्य समिती भाडे आकारण्यासाठी म्हणताय, म्हणजे याचा अर्थ असा की हे होऊ न देणं हा सगळा प्रयत्न चालला आहे. तर हे होता कामा नये आणि त्या दृष्टीने या लोकशाही दिनामध्ये या दोन्ही महाराजांनी याच्यात लक्ष घालावं.
तुमची मागणी काय राहते?
आणि आमची मागणी कुठल्याही परिस्थितीमध्ये या जागेमध्ये पोस्टासाठी हे हस्तांतरण पूर्ण केलं पाहिजे, एवढी आमची ही मागणी आहे. आणि हे झालं नाही तर तिथले भागातले ज्येष्ठ नागरिक हे म्हणतायत, महिला म्हणतात, हे जर होणार नसेल अशी कुठली शक्ती आहे की इतके सगळेजणं याच्यामध्ये हे करतायत आणि होऊ देत नाहीत, मग आम्हाला उपोषण करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्या जागेवरच मंडळी हे उपोषणाला बसतील साधारण.
सातारा शहरामध्ये काय अशा काहीतरी नगरपालिका.